नमस्कार मित्रांनो, Sreevinayak Jyotishच्या माध्यमातून आज आपण सोमवार दिनांक 17 फेब्रुवारी 2025 ते रविवार दिनांक 23 फेब्रुवारी 2025 या आठवड्याचे राशीफल पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया राशी चक्राच्या पहिल्या राशीपासून. मेष रास. या आठवड्याच्या सुरुवातीस कौटुंबिक वादविवाद, जमीन प्रॉपर्टीच्या व्यवहारातून त्रास होण्याची शक्यता आहे. स्त्री वर्गाबरोबर मतभेद संभवतात. रागावर नियंत्रण ठेवणे गरजेचे आहे. दिनांक 20 ते 22 पर्यंत महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत. दिनांक 23-24 कामानिमित्त प्रवास होईल. धार्मिक कामात भाग घेतला जाईल. वृषभ रास. भावंडाबरोबर मतभेद संभवतात. जवळच्या प्रवासात त्रास होईल. पोटदुखी, डोळ्यांचा त्रास संभवतो. दिनांक 18-19 नोकरी व्यवसायाच्या दृष्टीने शुभ फलदायी ठरेल. दिनांक 20-21 वैवाहिक जोडीदाराबरोबर प्रवास होईल. जोडीदारासाठी खर्च होईल. उंच ठिकाणे, पहाडी जागा इत्यादी ठिकाणी प्रवास टाळावा. मिथुन रास. शैक्षणिक कारणासाठी घरापासून दूर जावे लागेल. स्वभावात थोडा विरक्तपणा येईल. गुरुजन, अधिकारी व्यक्तीचा सहवास लाभेल. स्थावर मालमत्ते संबंधित व्यवहारात मार्ग निघण्यात मदत होईल. आकर्षक पार्ट्या, मेजवानी इत्यादीसाठी खर्च होईल. दिनांक 18-19 प्रेमीजनांसाठी सुखद व्यतीत होईल. दिनांक 23-24 व्यवसायानिमित्त भागीदाराबरोबर प्रवास संभवतो. इम्पोर्ट, एक्सपोर्ट, फॉरेन कंपनी संबंधित नोकरी व्यवसाय लाभदायक ठरेल. कर्क रास. प्रवासात विशेष काळजी घ्यावी. महत्त्वाची कागदपत्रे, शेअर्स सर्टिफिकेट हरवण्याची शक्यता आहे. जामीन राहणे, मध्यस्थी इत्यादी प्रकार टाळावे. दिनांक 18-19 कुटुंबातील व्यक्तींबरोबर आनंदात व्यतीत करता येईल. दिनांक 20-21 अनपेक्षित धन लाभ होईल. भेटवस्तू प्राप्त होतील. कुलदैवतेच्या कृपेचा अनुभव येईल. सिंह रास. पोटाच्या तक्रारी जाणवतील. मातेबरोबर मतभेद होतील. विनाकारण खर्चाचे प्रमाण वाढेल. कौटुंबिक गोष्टींसाठी विनाकारण खर्च होईल. दिनांक 23-24 अनपेक्षित धनलाभ होईल. मित्रांपासून व्यवहारात काळजी घ्यावी. एकंदरीत या आठवड्यात कोणतीही जोखीम घेऊ नये. कन्या रास. कन्या राशींच्या व्यक्तींना हा आठवडा शुभ जाईल. उत्तम आर्थिक प्राप्ती होईल. मित्रांचे सहकार्य लाभेल. जुनी येणी वसूल होतील. वैवाहिक जोडीदाराबरोबर देवदर्शनाचा लाभ होईल. गुरूंची सेवा होईल. विद्यार्थी वर्गाला देखील हा आठवडा शुभ फलदायी ठरेल. स्थावर मालमत्ता, जमीन, घरासंबंधी व्यवहार लाभदायक ठरतील.
तूळ रास. नोकरी संबंधित शुभवार्ता येईल. प्रमोशन, पगार वाढ होण्याची शक्यता आहे. भावंडाबरोबर वैचारिक मतभेद होतील. धार्मिक क्षेत्रातील व्यक्तीबरोबर वादविवाद करू नयेत. श्वसनाचा त्रास, त्वचा विकार, पायांचा त्रास संभवतो. मुलांसाठी खर्च होईल. वृश्चिक रास. वृश्चिक राशींच्या व्यक्तींना हा आठवडा शुभ ठरेल. मनासारख्या घटना घडतील. बरेच दिवस रेंगाळलेले प्रश्न मार्गी लागतील. कुटुंबाबरोबर वेळ आनंदात व्यतीत करता येईल. कुटुंबात एखादी छोटी पार्टी, समारंभ साजरा केला जाईल. आपल्या आवडीच्या व्यक्तीशी गाठी भेटी होतील. विवाह इच्छुक मुला मुलींसाठी बोलणी करण्यास हा आठवडा शुभ कालावधी आहे. धनुरास. धनुराशीसाठी हा आठवडा आर्थिक बाबतीत तंगीचा जाईल. खर्चाचे प्रमाण वाढेल. दिनांक 18 व 19 मित्रांकडून मदत होईल किंवा जुनी येणी वसूल होतील. शेअर्स, कागदोपत्री गुंतवणुका, सट्टा इत्यादीमध्ये नुकसान होईल. कानाचा त्रास संभवतो. संयम ठेवणे आवश्यक आहे. नोकरी व्यवसायात केलेल्या कामाचे श्रेय मिळणार नाही. मकर रास. हा आठवडा मकर राशीच्या व्यक्तींसाठी शुभ ठरेल. कुटुंबातील व्यक्तींना वेळ द्यावा लागेल. भावंडांबरोबर मौज मस्ती सहल आयोजित केली जाईल. व्यावसायिक भागीदार तसेच वैवाहिक जोडीदाराकडून उत्तम सहकार्य लाभेल. अध्यात्मात रुची वाढेल. गूढ व गहन विषयांकडे तसेच ज्योतिष, रमल विद्या, रेखी, टॅरो रीडिंग इत्यादी विषयामध्ये रुची निर्माण होईल. मुलांना देखील स्पर्धा परीक्षेमध्ये यश मिळेल. भेटवस्तू प्राप्त होतील. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा संमिश्र ठरेल. स्वभाव थोडा चिडचिडा होईल. वातविकाराचा त्रास जाणवेल. घरात नवीन वस्तू, मौल्यवान वस्तू, दागदागिने इत्यादी संबंधित खरेदी होईल. वाहन घेण्याच्या विचारात असाल तर वाहन खरेदीसाठी उत्तम कालावधी आहे. लक्झरी प्रवास होईल. नोकरीत आनंदाची वार्ता समजेल. ज्येष्ठ व्यक्तींच्या भेटी होतील. मीन रास. धार्मिक क्षेत्री प्रवास होईल. मानसन्मान लाभेल. इलेक्ट्रॉनिक वस्तूंची काळजी घ्यावी. घरात बंद पडलेली घड्याळ ठेवू नयेत. भावंडांकडून मदत होईल. व्यवसायात भागीदाराकडून त्रास होईल. नोकरीच्या शोधात असणाऱ्यांना एखादी संधी प्राप्त होईल. श्री मारुती उपासना केल्यास उत्तम. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.